मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुधाकर बडगुजर यांनी भेट घेतल्याने पक्षांतराच्या चर्चेला आणखीनच ऊत आलाय. या भेटीला काही काळ उलटत नाही तोच मी स्वतः वरिष्ठांच्या काही निर्णयामुळे नाराज असल्याची स्पष्टोक्ती सुधाकर बडगुजर यांनी दिल्याने ठाकरे यांच्या शिवसेनेला नाशिकमध्ये खिंडार पडणार असल्याचं बोललं जातंय. शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह आणखीन कोण कोण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नाराज आहे याचा शोध शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना घ्यावा लागणार आहे. शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर यांनी काल महापालिका कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत निवेदन दिलं. या भेटीला 24 तास उलटत नाही तोच बडगुजर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नाराज असल्याचं स्पष्ट झालंय. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांचे निष्ठावंत समर्थक म्हणून समजले जाणारे माजी जिल्हा प्रमुख आणि विद्यमान शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर हे विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. माझ्याबरोबरच विलास शिंदे हे देखील पक्षात नाराज असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी म्हटल्याने पक्षांतर नाराजीचा फटका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नाशिकमध्ये बसू शकतो. त्यातच काल गिरीश महाजन यांनी शिवसेनेला नाशिकमध्ये पुढच्या 8 दिवसात मोठे खिंडार पडणार असल्याचं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्या वक्तव्याला काहीसा प्रतिसाद सुधाकर बडगुजर यांच्याकडून मिळाल्याचं चित्र नाशिकमध्ये पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीनंतर पक्षात संघटनात्मक बदल करतेवेळी स्थानिक नेत्यांना विश्वासात घेतलं जात नसल्याने 10 ते 12 नेते नाराज असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलं आहे.
काल मुख्यमंत्र्यांची भेट झाली ते महापालिकेच्या प्रश्नांवर झाली. कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित होते आणि त्या प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत ते कर्मचाऱ्यांचं म्हणणं मांडलं पाहिजे. ते संघटनेच्या माध्यमातून ते जबाबदारी मी पार पाडली. मी पक्षात नाराज नाही, मी कोणावर नाराज नाही. बरोबर. संघटनात्मक बदल झाले त्यापासून संघटनेमध्ये एक 10-12 लोक नाराज आहेत, त्यांचं नाराजीचा सूर आहे. हे मी वेळोवेळी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवलेलं आहे, आदरणीय राऊत साहेबांपर्यंत पोहोच केलेलं आहे. निश्चितपणाने ते जे नाराज आहेत त्यांचं नाराजी काढण्याचं जबाबदारी निश्चितपणाने आमच्या सर्वांवरती आहे आणि ते पुढील काळामध्ये आम्ही करू. नाही, संघटनात्मक ज्या दुरुस्त्या आहेत त्या निश्चितपणाने वेळेच्या आत करू आम्ही, त्यामध्ये दखल घेतोय. हा भाजपचा अंतर्गत विषय आहे. ही आमच्या पक्षातले काही जे काही लोक नाराज आहेत त्यांना निश्चितपणाने त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्नासाठी आलेल्या खासदार संजय राऊत यांनी काल घेतलेल्या पत्रकार परिषदेला सुधाकर बडगुजर हे देखील उपस्थित होते. पत्रकार परिषदेनंतर लगेचच सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात यांच्या पक्षांतराची चर्चा सुरू आहे. पक्षात असलेली नाराजी कधी दूर होणार हे स्पष्ट नसलं तरी येणाऱ्या काळात सुधाकर बडगुजर यांचं राजकीय भवितव्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहे की अन्य पक्षात आहे हे लवकरच स्पष्ट होईल. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.